वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा।
मित्रांनो नमस्कार, मी होमदेव कोसमशिले आणि आपण पाहतात झाडीपट्टी एक्सप्रेस यूट्यूब चॅनल. मित्रांनो, झाडीपट्टीमध्ये आम्ही एक नवीन उपक्रम राबवतोय, संवाद झाडीपट्टीचा. संवाद झाडीपट्टीचा या उपक्रमाच्या माध्यमातून आम्ही झाडीपट्टीतील जे कलावंत आहेत, झाडीपट्टीला लाभणारे जे दुवे आहेत, कोणी असो, लेखक असो, कुठलाही स्टेज बॅकस्टेजचा माणूस असो किंवा मालक असो, आम्ही सगळ्यांशी संवाद साधत असतो, त्यांची मुलाखती घेत असतो. त्यांचा झाडीपट्टीतला प्रवास कसा सुरू झाला आणि त्यांची झाडीपट्टीची जर्नी कशी आहे हे आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही लोकांपर्यंत पोहोचवत असतो आणि सोबतच आमच्या झाडीपट्टीची माहिती पण देत असतो. आज आम्ही आलेलो आहोत मूल या शहरामध्ये. मूल हे शहर चंद्रपूर जिल्ह्यातील एक प्रमुख शहर आहे. आज या जिल्ह्याचा विकास भरपूर झालेला आहे आणि या शहराचा पण विकास भरपूर झाला आहे. आज आम्ही आलो आहोत सुनील भाऊ कुकुडकर यांच्या घरी आणि त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत त्यांच्या झाडीपट्टीचा प्रवास कसा सुरू झाला. सुनील भाऊ नमस्कार.
नमस्कार.
सुनील भाऊ, तुमची झाडीपट्टीतली सुरुवात कशी झाली?
झाडीपट्टीतली सुरुवात सांगता येईल म्हणजे असा, शिक्षणामध्ये म्हणजे शाळा शिकतानाच गुण होते. ते म्हणतात ना, अंगी असू दे एक तरी कला, नाहीतर फुका कसा जन्मला, काहीतरी आहे वाक्य.
हो, जीव कसा फुका जन्मला. हा.
हा, फुका जन्मला. तर आधीपासूनच जसं शाळा शिकताना म्हणजे कमीत कमी पाचवीच्या नंतर एकांतात कॉमेडी करणे, चार लोकात कॉमेडी करणे, म्हणजे कॉमेडी हा महत्वाचा विषय होता माझ्या जीवनात. कुठेही एखाद्या टवडक्या करत असतील तिथं जाऊन कॉमेडी करणे. तो प्रवास असा सुरू राहिला 10वी, 11वी, 12वी पर्यंत.
मग गावाजवळ नाटकं व्हायची, त्या गावाजवळच्या नाटकं पाहण्यासाठी मी जात होतो. आणि 10वी झाल्यानंतर एक छंद होता माझ्यात, एखादं गाणं लिहिणे. मग जिथं नाटक असेल तिथं जाऊन तो गाणं म्हणणे, लिहिलेलं गाणं मी स्वतः लिहिलेलं, म्हणजे एखाद्या गायकाची चाल घ्यायची आणि स्वतः लिहिलेलं गाणं म्हणायचं.
लिहिलेलं गाणं.
अशा बऱ्याच गावी बऱ्याचदा प्रत्येक नाटकामध्ये गाणं म्हणायचं. प्रसंग एकदा असा आला, मौजा मारोडा या ठिकाणी शेखर पटले सरांचं उघडं पडलं घरटं माझं हा नाटक होता आणि मारोडावासी हे सगळे ओळखीचे होते.
शेगावजवळ. हम्म. हम्म.
त्या ठिकाणी मी एक गाणं म्हटलो. गाणं म्हटल्यानंतर गाणं सुरुवात चांगली झाली आणि मधात कुठेतरी बिचकला. त्यानंतर बाहेरून प्रेक्षकाची शिवीगाळ, बंद करणं हे ते अशा पद्धतीचा, म्हणजे मनाला कुठेतरी बोचली गोष्ट नाही, आपण का करतो.
हम्म. हम्म. बरोबर.
एकीकडे गोष्ट मनाला बोचत होती, पण दुसरीकडे असं वाटायचं नाही, या लोकांनी आज आपला कमीपणा केला आहे.
हम्म. बरोबर.
त्याच दिवशी मग त्या स्टेजची माती मी माझ्या डोक्याला लावली.
हम्म.
या स्टेजवर काही करीन, कितीही मेहनत घ्यावी लागली तरी चालेल, या स्टेजवर एक दिवस हे लोक मला पैसे देऊन बघितले पाहिजे, हे माणसाच्या मनात जिद्द झाली.
हम्म.
त्यानंतर नाटकाचा कल अजून वाढला माझा. मग एक टेकाडी गाव म्हणून आहे, टेकाडी गावामध्ये रासरंग म्हणून प्रेस होती शरद गणवीर यांची.
हम्म. हा.
म्हणजे ते म्हणतात ना, उंदराला भेटला हरकण आणि तो बनला दुकानदार, त्या पद्धतीचा चालू होता.
बरोबर.
मग त्या गावी जाऊन मी सर म्हटलं आपल्याला नाटकात काम करायचं आहे.
हम्म.
त्यांनी दिली मला संधी, कॉमेडी रोल, किळस नावाची नाटक होती, किळस नावाची नाटक होती, मला रोल दिला त्यांनी कॉमेडी नाटक.
हा.
मग म्हणजे खुशी एवढी वाढली की त्या गावामध्ये जाऊन मी स्वतःच, अरे आज तालीम घ्यायची, मग तालमीसाठी 100-200 रुपये खर्च आला गेला, तो विषयच नव्हता.
हम्म. हम्म.
तालीम झाल्यानंतर नाटक झाली, नाटक झाल्यानंतर जो ज्या पद्धतीनं करायचा होता रोल त्या पद्धतीनं केला, पुन्हा हौस वाढली माझी.
हा.
असं करता करता मग एक प्रेस मूलमध्ये ओपन केली आम्ही. त्या प्रेसमध्ये म्हणजे ओपन करण्यासाठी आम्ही वासुभाऊंना बोलवलं होतं की भाऊ आम्हाला अशी अशी प्रेस ओपन करायची आहे.
हम्म.
ते प्रेस ओपन झाल्यानंतर आम्ही एकच नाटक केला, सुशी येते, एकच नाटक.
एकच नाटक.
तरी पण ते म्हणजे ते म्हणतात ना अजून म्हणजे मनात नाही कुछ करना है कुछ करना है, तो आत्मविश्वास वाढत गेला.
हो.
एक नाटक असो का पण वर्षातून एकदा स्टेजवर दिसत होतो, तो वाढत गेला.
बरोबर.
तो वाढल्यानंतर दुसऱ्या वर्षी एक श्री साई प्रेस म्हणून वडसा निर्मित, त्या प्रेसला भोयर सरांची, त्या प्रेसला आम्ही गेलो आणि तिथं गेल्यावर म्हटलं तुला विलन करावं लागेल.
भोयर सरांची. भोयर सर. हं.
म्हटलं करतो.
हो.
त्याच्यानंतर त्याही वर्षी एकच नाटक झाले,
त्याही प्रेसचं एकच नाटक.
एकच नाटक, ती आमच्याच एरियात, कदाचित ते माझंच मंडळ असला पाहिजे, ग्रहण नावाचे नाटक.
हं, हं. हं.
त्यानंतर पुन्हा जिद्द वाढत गेली आणि मग तो म्हणतात ना रस्ता दिसत जाते, तो तसा रस्ता दिसत गेला.
हो.
मग मी आदरणीय संतोष कुमार सर, झाडीपट्टीची दिशा दाखवणारे माझे गुरु म्हटले तरी चालेल, हे मी अधिकारानं बोलू शकतो.
हं, हं. हं.
त्यानंतर त्याच वर्षी त्यांचा अपघात झाला.
हं.
माझं सिलेक्शन झालं होतं कलादर्पणला कॉमेडीसाठी आणि त्याच वर्षी त्यांचा अपघात झाला. त्या वर्षी ते झाडीपट्टीत नव्हते. मग माझं सिलेक्शन झाल्यानंतरही मी बाद झालो,
सिलेक्शन झाल्यानंतर
झाल्यानंतर बाद झालो, म्हणजे कारण का होता हा काही कळला नाही.
हां, हां.
तरी पण मग दुसऱ्या वर्षी म्हणजे कदाचित 2009 मध्ये पुन्हा ओपनिंग गुरुजी मला घेऊन तिथं गेले.
हं. हं.
तिथं गेल्यानंतर व्यथा अर्थात वार्ड नंबर 12 ही नाटक होती, तिथं मला कॉमेडी देण्यात आली.
हं, हं.
कॉमेडी दिल्या, दिवाळीपासूनची सीझन सुरू झाली.
हं.
पहिल्यांदाच तेवढ्या मोठ्या स्टेजवर काम करतो, सगळे स्टार कलाकार आणि मी ग्रुप मोठा, प्रेशर सगळा, म्हणजे एकदम मी तरी आत्मविश्वास जो माझा होता, म्हणजे आत्मशक्ती जी होती हे कमी होऊ देत नव्हतो.
ग्रुप पण मोठा प्रेशर आहे तेवढंच.
पण झाडीपट्टीचा नाटकं पाहत होतो, करत नव्हतो ना.
हो, हो.
आणि एवढा मोठा ग्रुप, सगळ्याचा प्रेशर, आणि मोठा ग्रुप असल्यानंतर पब्लिकही भरपूर, पब्लिक काही कमी राहत नव्हती.
बरोबर. हो.
आणि सुरुवातीला चालू झाला गोंदिया भंडारा पट्टा,
हो, तिकडलंच.
त्यात सुरू झाली. पहिल्या दिवशी काही कमेंट्स आले, चांगला वाईट, असे 2-4 दिवस ती व्यथा अर्थात वार्ड नंबर 12 ही नाटक चालली.
हं, हं. हं.
तर त्या लोकांकडून पाहिजे तसा प्रतिसाद नव्हता. मी तर मनात विचार करायला लागलो का झाला, तुझी जे इच्छा होती ते पूर्ण झाली, आता तू इथून मागं जाणार आहेस.
हं, हं.
म्हटलं नाही, मागं कसं जाईन, म्हणजे काहीच नव्हतं तेव्हा मी आलो सपोर्टिंग ना.
हो. बरोबर.
पण आता तू सपोर्टिंग ना म्हणजे जन्म देणाऱ्यांनी जन्म द्यावा, पण कर्तृत्व करणाऱ्यांनी कर्तव्य करणाऱ्यांनी कर्तव्य करावं, अशा पद्धतीने होत गेला.
हां.
मग मला माझं बाळ हवंय, त्याच्यात एक बोवाचा रोल माझ्याकडे आला, तो लोकांना आवडत होता.
हं.
मग लोकांना जसं आपल्याला समजते कलावंतांना समज लोकांना काय पाहिजे काय आवडत आहे, मग तो अजून अजून हिंमत वाढत गेली माझी.
हो. बरोबर.
मग 3 वर्ष अशा पद्धतीनं 3 वर्ष कलादर्पणला मी कॉमेडी केली.
हम्म,
3 वर्षानंतर काही कारणास्तव मग ग्रुपमधून बाहेर निघलो मी.
हम्म,
म्हणजे कारण असं का काही पैशाची अपेक्षा नाही किंवा काही नाही.
हम्म,
आधी पैशाची अपेक्षा नव्हती, आताही पैशाची अपेक्षा नाही.
हम्म.
म्हणजे पैसा हा महत्त्वाचा नाही, आपण कलाकार आहोत, आपल्याला मानधन मिळतो, त्या मानधनामध्ये खुश राहतो.
कलाकार. बरोबर.
त्याच्यानंतर 1 वर्ष बाहेर केलं आम्ही भारत प्रेसला, तिथून मग रंगतरंग असा प्रवास तो चालत गेला. आणि तेव्हा कॉमेडी हा महत्त्वाचा विषय होता माझ्यासाठी. मग काही वर्षांना, म्हणजे काही वर्षांना म्हणता येईल का, 4-5 वर्षांना झाडीपट्टीत माझं पदार्पण झालं. त्या 5व्या वर्षी अम्मा भगवान म्हणून आम्ही एकोप्यानं म्हणजे एकत्र मिळून ती प्रेस ओपन केली आम्ही.
हम्म,
आणि त्याच्यात मग माझ्याकडे कॉमेडीचं रूपांतर विलनमध्ये झालं. मग विलन करायला लागलो, लोकांना आवडायला लागला. म्हणजे लोकांना आवडला म्हणजे माझा आत्मविश्वास वाढत होता.
बरोबर.
अशा पद्धतीनं मग 3 वर्ष अम्मा भगवानला काढले आणि मग तिथून पुन्हा परत रंगतरंगकडे.
हम्म, हम्म,
मग आता मी सध्या एकता रंगभूमीला काम करतोय.
हम्म.
म्हणजे विलन कॅरेक्टर, म्हणजे आजही कदाचित कॉमेडी मिळाली माझ्यासाठी चांगलं राहील असं सांगू इच्छितो मी.
हा, म्हणजे तुम्ही <clears throat> आजपर्यंत कॉमेडी पण केली, विलन पण काढला आणि कॅरेक्टर भूमिका कॅरेक्टर पण केली.
हो, कॅरेक्टर
पण यापैकी हा हिरो सुद्धा केला.
हिरो सुद्धा केला. हो.
मग या सगळ्या म्हणजे अष्टपैलू व्यक्तिरेखा साकारल्यानंतर यापैकी तुम्हाला कुठली व्यक्तिरेखा अशी वाटली की जी आपल्याला खरंच केली पाहिजे? म्हणजे विलनचा रोल जास्त आवडला, कॉमेडी आवडली का हिरोचा रोल आवडला, अशी कुठली व्यक्तिरेखा जास्त आवडली?
नाही, एक कलावंत म्हणून मी अशी कुठलीच व्यक्तिरेखा जास्त आवडली असं मी सांगू शकत नाही. मी शेवटी कलावंत आहो आणि कलाकार म्हटल्यानंतर हा रोल मला जास्त आवडला किंवा तो रोल मला जास्त आवडला असं म्हणता येणार नाही.
हम्म. नाही, बरोबर. हम्म. बरोबर.
तुम्हाला जो रोल तुमच्या हातामध्ये जी स्क्रिप्ट येते त्याच्यातून तुम्ही मार्ग काढा आणि तुमच्या यशाचं पाऊल शिखर गाठा असं माझं म्हणणं.
हा, बरोबर. म्हणजे कलाकार म्हणजे तोच का आलेली फर्दी, मग तो कुठलाही रोल असो, त्या रोलला न्याय देणाराच खरा कलाकार.
कुठलाही असो.
बरोबर आहे. झाडीपट्टीमध्ये आतापर्यंत तुम्ही किती नाटकात काम केलं?
आतापर्यंत म्हणजे माझी सुरुवातच कलादर्पणला 60-70च्या वरचीच झाली.
हा. हा.
म्हणजे 60-70 म्हणजे प्रत्येक वर्षी 70-80चा आकडा समजा, अशा पद्धतीनं चालत.
हम्म, हम्म,
म्हणजे 2009 पासनं आता 2019 म्हणजे 10 वर्ष कंप्लीट झाली मला.
हम्म. 19 म्हणजे टोटली 10 वर्षाचा कालखंड आहे.
तर कदाचित 1000च्या वर आकडा गेला असेल.
सुनील भाऊ, 4 महिने म्हणजे कंटिन्यू दिवाळीपासनं तर होळीपर्यंत तुम्ही 4 महिन्याची सीझन करत असता, झाडीपट्टीतल्या वेगवेगळ्या भागामध्ये फिरत असतात.
हो.
तर या झाडीपट्टीतले जे 4 जिल्हे फिरतात, असे तुम्हाला चांगला आणि वाईट अनुभव आला असेल कुठल्याही बाबतीतला असो, तर आम्हाला तो एक चांगला अनुभव ऐकायचा आणि वाईट पण अनुभव ऐकायचा आहे.
सर्वप्रथम मी चांगला अनुभव सांगू शकेन. चांगला अनुभव म्हणजे आपण कलावंत आहोत. आपण ज्या जिल्ह्यात जातो, ज्या गावात जातो, त्या गावामध्ये कलावंताकडे पाहण्याचा लोकांचा दृष्टिकोन हा वेगळा आहे.
बरोबर.
म्हणजे तुम्ही चालूच्या जीवनात कसे जगता, का जगता या गोष्टीशी प्रेक्षकांना किंवा त्या गावातील लोकांना काही हेच राहत नाही.
बरोबर.
तर चांगला अनुभव म्हणता येईल का, आपण कलावंत म्हणून जातो, नाटक करतो, समाज प्रबोधन करतो, तर एक समाज प्रबोधन करतो हा एक चांगला अनुभव आहे.
बरोबर.
म्हणजे लोकांना आपण जो देतो आणि त्याच्यातून एक आपल्याला मानधन म्हणून आपला उदरनिर्वाह चालतो, दोन पैशाची मदत होते. म्हणजे झाडीपट्टीत चांगला अनुभव, पैसा आहे, चांगले लोक आहेत असं सांगता येईल.
हो.
आणि वाईट अनुभव म्हटला, झाडीपट्टी तशी चांगली, म्हणजे तशी चांगली नाही, चांगलीच झाडीपट्टी आहे, पण काही लोकांनी तिला कोणत्या ना कोणत्या माध्यमातून खराब अनुभव समोर आणलेला आहे.
हां. हो. बरोबर.
तर ते खराब अनुभव सांगता येणार नाही, पण एक बोलू इच्छितो का झाडीपट्टीला समोर नेणारे आपण आहोत आणि खराब करून तिला मागं आणणारे आपणच आहोत, मग मागं का बरं आणावा?
हो.
असे बरेचसे कारण आहेत, आपण बोलू शकत नाही किंवा सांगू शकत नाही, अशा पद्धतीनं तो राहील.
सुनील भाऊ, झाडीपट्टीमध्ये आता म्हणजे असं खूप साऱ्या नवीन कलावंतांना वाटते की मला नाटकात काम मिळालं पाहिजे, मला नाटकात ब्रेक मिळालं पाहिजे, मला कुठे ना कुठे संधी मिळाली पाहिजे, असे पुष्कळ सारे तुमच्या जवळपासचे आजूबाजूचे लोक तुम्हाला विचारत असतील, तर ते जे नवीन कलावंत येऊ इच्छित आहेत त्या नवीन कलावंतांसाठी तुम्ही काय सांगाल?
नवीन कलावंतासाठी यावं ही माझी इच्छा राहील, पण समजा शिक्षणाचा माध्यम असेल, आधी पूर्णतः शिक्षण करावं.
हां.
कारण माझ्या माहितीनुसार जेव्हा म्हणजे माझी सुरुवात झाली तर त्यावेळेस एखादी सरकारी नोकरी लागणे सोपं, पण नाटकात काम करणे कठीण.
हो.
तर आज बरेचसे नवीन कलावंत आपल्याकडे येतात की सर मला नाटकात काम करायचं आहे, तर अवश्य, पण त्यासाठी सर्वात पहिली पायरी सगळ्यासोबत परिचय करणं.
बरोबर.
म्हणजे जोपर्यंत आपल्याला बाकीच्या झाडीपट्टीत माहीत होत नाही का हा फलाना फलाना कलावंत आहे, याला म्हणजे कोणत्या कलेची आवड आहे, तर त्या पद्धतीनं तो तिथं सेटल होऊ शकते.
बरोबर.
पण सगळ्याच गोष्टी जर विचार केला आपण झाडीपट्टीमध्ये का नाही मैं वो कर रहा है तो मैं कर सकता, असं नाही चालत.
बरोबर.
तर नवीन कलावंतांना एकच माझी विनंती आहे की खूप म्हणजे मेहनत घ्यावी लागते. आणि माझा तर म्हणणं असं आहे का तुम्ही आधी मेहनत घ्या, थोडी मेहनत घेऊन तुमचा पाऊल पुढे टाका, म्हणजे तुम्ही गेले तर परत मागे येणार नाही, असं मी सांगू शकेन.
हां, हो. बरोबर.
आणि त्यांचं म्हणजे स्वागत आहे झाडीपट्टीत.
मित्रांनो, या व्हिडिओला संपूर्ण पहा आणि या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.
आणि हो, या व्हिडिओला कमेंट करा.
आणि मित्रांनो, आपल्या झाडीपट्टीतला व्हिडिओ असल्यामुळे जास्तीत जास्त मित्रपरिवारांमध्ये हा व्हिडिओ शेअर करा. अशा पद्धतीची जी झाडीपट्टीतली माहिती असते ती आपल्या सगळ्या मित्रपरिवारांना माहीत झाली पाहिजे, याच्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त लोकांना शेअर करा.
महत्वाचं म्हणजे या चॅनलला सबस्क्राईब करा.
बेल आयकॉन दाबायला विसरू नका.